जालन्यात कॉपी बहाद्दरांवर ड्रोनची नजर, करडी नजर. तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांची माहिती. जालन्यात कॉपी बहाद्दरांवर ड्रोनची करडी नजर असून महसूल आणि पोलीस प्रशासनाकडून वाढत्या कॉपीवर आळा घालण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलंय. कॉपी रोखण्यासाठी परीक्षा केंद्रावर अचानक तालुका जालना पोलीस ठाणे हद्दीतील परीक्षा केंद्रावर ड्रोनद्वारे होणार पाहणी. जालन्यात कॉपी बहाद्दरांवर पोलीस आणि महसूल पथकाकडून आता ड्रोनद्वारे नजर ठेवली जाणार आहे. जिल्ह्यातील अनेक केंद्रावर कॉप्यांचा सुळसुळाट पाहायला मिळत असून त्याला पायबंद घालण्यासाठी प्रशासनानं हे पाऊल उचललंय. हे पथक जिल्ह्यात कोणत्याही परीक्षा केंद्रावर अचानक जाऊन पाहणी करणार आहे. तालुका जालना पोलीस ठाणे हद्दीतील 4 परीक्षा केंद्रावरील आज ड्रोनद्वारे निगराणी करण्यात आली. त्यावेळी 13 कॉपी बहाद्दरांवर कारवाई करण्यात आली आहे. इथून पुढे कॉपी परीक्षेत रोखण्यासाठी परीक्षा केंद्रावर ड्रोनद्वारे नजर ठेवली जाणार अशी माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली आहे. 12वी परीक्षेच्या पहिल्याच दिवशी जिल्ह्यात काही परीक्षा केंद्रावर कॉपींचा सुळसुळाट पाहायला मिळाला होता. त्यामुळे प्रशासनानं परीक्षा केंद्रावर ड्रोनद्वारे नजर ठेवण्याचं काम सुरू केलंय.
सध्या 12वीच्या परीक्षा चालू आहेत. 12वीच्या परीक्षामध्ये काही अनुचित प्रकार घडल्याचं बातमीमध्ये दिसून आलेलं आहे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये. तर त्या अनुषंगाने जिल्हा अधीक्षक श्री माननीय बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जालना जिल्ह्यामध्ये जे परीक्षा केंद्र आहेत तिथं अचानकपणे ड्रोनद्वारे पाहणी करून कुठं अनुचित प्रकार घडत असल्यास तिथं कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने आज 4 ठिकाणी परीक्षा केंद्रावर भेट दिलेली आहे. त्या ठिकाणी कोणता अनुचित प्रकार घडून आढळलेला नाही आहे, पण असा कोणता अनुचित प्रकार ड्रोनमध्ये दिसून आल्यास त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
बरं, परीक्षा आता चालूच राहणार आहे, पण सगळीकडे हे असं अचानकपणे पाहणार आहोत का आपण?
हो, अचानक कोणत्याही परीक्षा केंद्राला भेट द्यायचं आणि ड्रोनद्वारे पाहणी करायचे निर्देश माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी दिलेले आहेत. तर कोणत्याही परीक्षा केंद्राला अचानकपणे भेट देऊन हा उपक्रम राबवला जाणार आहे.
मागील पेपरमध्ये काही कारवाई झाल्या का रस्त्यावर?
नाही, आत्तापर्यंत तर निदर्शनास कोणतं आलेलं नाही आहे आमच्या तालुक्याच्या हद्दीमध्ये, पण जिथं कुठं निदर्शनास येईल तिथं आम्ही कारवाई केली जाईल.